हा, गाणं म्हणतो मी. हा, काय म्हणू? डोळे लाव. निंबोनीच्या झाडा मागे झोपला नाही.
नाही.
म्हणून समोरच आहे गाणं तर म्हणून समोरचं अगोदर पूर्ण.
नाही बाप्पा.
अहो न झोपू दे, चंद्र झोपला नाही घोर नाही, पण तू गाणं म्हणतो. निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई.
झोपला नाही.
झोप मा. नाही झोप, नाही झोपला ना चंद्र, न झोपू दे, पण तू झोप. 11 वाजले रात्रीचे.
झोपला नाही.
अहो चंद्र न झोपू दे.
झोपला नाही.
न झोपू दे ना, मग कोण झोपला म्हणायला? जागीचे चंद्र, चांदो मामा जागीचे.